महाशिवरात्रीनिमित्त पुणे येथील गंजपेठ कामगार वस्तीतील श्री विश्वेश्वर शंकरलिंग मंदिराच्या परिसरात 108 हवनकुंडाद्वारे महामृत्युंजय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अखिल भारत पुरोहित संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष ब्रह्मश्री पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांच्या मार्गदर्शनाखाली या महामृत्युंजय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं.
ते नवधान्य घ्यायचंय उजव्या हातात, एक मूठभर, एक मूठभर नवधान्य घ्यायचंय, उजव्या हातात घ्यायचंय, फक्त पुरुषांनी म्हणायचं, हे नवग्रह देवता,
हे नवग्रह देवता, तुमच्या नावाने अग्नीमध्ये
तुमच्या नावाने अग्नीमध्ये जे काही नवधान्य अर्पण करीत आहे
जे काही नवधान्य अर्पण ते स्वीकारून नवग्रहांची
ते स्वीकारून नवग्रहांची अनुकूलता प्राप्त व्हावं, विशेष करून.
प्राप्त व्हावं.
यावेळी पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांनी महाशिवरात्रीचं महत्त्व आणि या दिवशी होत असलेले महायज्ञाबाबत भक्तांना मार्गदर्शन केलं. यावेळी ब्रह्मश्री वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांच्या नेतृत्वाखाली पुरोहित सामूहिक महामृत्युंजय यज्ञात 21 पुरोहितांनी सहभाग नोंदवला. यावेळी झालेल्या समूह संहिताने महामृत्युंजय महायज्ञामुळे परिसर कैलासमय आणि शिवमय झाला होता.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.